हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी इंदुबाई. माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत करते आणि याच्या व्हिडिओला सुरुवात करते. हे बघा, मस्त असं कुसकुशीत कुरकुरीत छान खमंग असे करंज्या हे बघा कसे झालेत केले मी. आणि तसंच आपल्या शंकरपाळ्या पण केल्या, बघू शकता तुम्ही कसं मस्त असं आपण तळून घेतले, लाल तांबूस तळून घेतले. आणि कसं थोडंसं पांढरट राहिलं तर का होते, तळलेलं जात नाही म्हणून मग ते तसं तळले गेलेलं इथं. मग मी बाजारात पण गेलेली, बाजारात जाऊन जे काही साहित्य लागते ते कमी जास्ती असलेलं ते पण आणायला गेले, ते आणले, मग घेऊन आले. घेऊन येऊन बघू शकता तुम्ही. मग आज कसं गौरी आवाहन होतं, गौरी आवाहन असल्यामुळं ना मग मी बाजारातून आले, ती येऊन आपले हे बघा बघू शकता मी गौऱ्या काढले बाहेर. असं कसं आता वर्षभर त्यांना काढले जात नाहीत, पेटीमध्ये म्हणा संदकामध्ये म्हणा असं दाबून झाकून ठेवलेलं असते. मग आज त्यांचं आवाहन असते. आमच्या तनिष्काचं तर काय आवाज ना गप बसत नाही काय नाही, कशात पण मधी मधी येते. हे बघा मस्त असे कसे मकोटे आहे ती लक्ष्मीचे आमच्या छान सुंदर असे कसं भरून दिसत आहेत, अगदी एकच नंबर. मग सगळं मी वटीचं सामान खायचे पानं बिणं घेऊन आले. मग असं सजवून आता कसं ह्यांना बाहेर घेऊन जाऊन ह्यांना मग फिरवून आणायचं असतं माहेर वाशिनीला, मग बाहेर घेऊन जायचं असतं. आता मी काढले हे आत्ताच, हे बघा बघू शकता इथे पेट्या काढले, काढून मग त्यांच्यावरती झंपर पीस म्हणा काही आपलं वटीचं सामान खायचे पानं बिणं सगळं काढून हे घेतलं. आणि हे बघा मार्केटवरून मी भाजी पण आणली होती. आणि आज कसं आवडती भाजी असते त्यांची म्हणा, सप्पक तांदूळ कुंदराची भाजी, हे गोरजाची भाजी, असे दोन्ही भाज्या मी मिक्स भाज्या घेऊन आले आज त्यांच्यासाठी आवडीची भाजी. आज कसं भाजी भाकरीचंच नैवेद्य असतं, दुसरं काय नसते काय नाही, म्हणून आज भाजी भाकरीचेच नैवेद्य करण्यासाठी त्याच्यात तर शेपूची भाजी पण आणले. हे बघा उद्याच्या भाजीची तयारी पण मी केले. हे 16 भाज्यांचं नैवेद्य असते ना त्यांना जेवण्यासाठी, पुरणपोळीचं तर नैवेद्य असतंच असतं, परंतु 16 भाज्याचं नैवेद्य पण असतं, म्हणून मी ते पण तयारी आजच केले. मग कसं मार्केटमध्ये ना आजच खरेदी करून आणले. आणि कसं म्हणलं जाते महागाल्या लोकांची परंपरा आहे, म्हणणं आहे की आणि लक्ष्मी ज्या दिवशी बसताय त्या दिवशी पैसे खर्च करायचं नसते, तर काय बाहेरचं आणायचं नसतं असं म्हणतात ना.
हे बघा बघू शकताय तुम्ही भाज्या कसं 16 भाज्याचं मान असतं, सगळ्या भाज्या एकत्र करून एका दिवशीच आणलं आहे.
मग म्हणून ते लक्ष्मी येण्याच्या अगोदरच मी सगळं काही मार्केटून आणून ठेवले.
आणि कसं मेन म्हणजे मुळात
आमच्या घरी लक्ष्म्या नव्हत्या, आता आमच्या मुलाचं लग्न झाल्यावर सुनाच्या घरचे दिल्या, तर मग त्याच्यामुळं कसं बसवायचं करायचं सगळं हे नवीन करायचं म्हणताना थोडंसं माहिती घेऊन करून व हे करून करायचं असते. मग हे बघा माझी मुलगी आहे, मुलगी घेतल्या लक्ष्म्या, बघू शकता तुम्ही छान असं. मग असं माहेरवाशीन असते म्हणून मुलगी मुलगी लक्ष्मी तिनंच घेतली आहे. मग हे सून आहे आमची, तिचे पाय धुते, पाय धुवून माहेरवाशिनीचे तिचे पाय धुवून पायाला हळदी कुंकू लावून तिला कुंकू लावून हे बघा, बघू शकता तुम्ही, पायावर पाणी टाकले, गरम पाणी. कसं त्याने सासरहून थकून दमून हैराण होऊन येतात काम करून माहेरला, म्हणून मग माहेरला आलं का शीण हलकं होण्यासाठी म्हणून त्यांचं काय केलं ते पायावर पाणी, कोमट पाण्यानं पाय धुवून मग त्याला हळदी कुंकू लावले. हळदी कुंकू लावून मग ते बघा आता ववाळते ती सून आमची. ती पलीकडली आहे ते निळ्या साडीची लहान सून, आता ही ववाळणारी पिवळ्या साडीची मोठी सून आहे. हे असं ओवाळते ते आणि मी <laughs> तिकडं साईडला मागं थांबले. आणि आमची चाऊ आहे ते समोरून इकडून हे करते, व्हिडिओ करते, बघताय तुम्ही. आणि ते लहान सुनाला दिलेले लक्ष्मी आहे ती. अगोदर कसं आमच्या इकडं मानायचे लोक की काहीतरी लक्ष्म्याचं भेटावं लागतं, गाठी दोरे तर लक्ष्म्या बसवावं लागते, किंवा सासरच्या अगोदर असले तर परंपरा आपल्या घरच्या घरी असले तर मग ते लक्ष्म्या घेऊन बसवायला आपल्याला परवानगी असत्या, नाही तर लक्ष्मी घेऊन लागते, लक्ष्मी बसवणं लागते. असं आमचे मागले वाडवडील लोक म्हणायचे, आमची आजी पण म्हणायची. आणि आमच्या सासूला पण दिले नव्हते वाटते त्यांच्या माहेरची. आमच्या सासूकडं पण लक्ष्मी नव्हते. मग त्याच्यामुळं मला माझ्या माहेरची पण मला लक्ष्मी दिले नव्हती. माझी आई मग मला मला देते म्हणायची, परंतु कसं आमच्या सासरी चाल नाही, नको म्हणून <clears throat> मी म्हणायची. हे बघा, असं आता जाऊन बाहेरून त्यांना घेऊन आलं. आता इथं तुळशी वृंदावन आहे, बघू शकता तुम्ही. इथं तुळशी वृंदावनाजवळ ठेवून त्यांची पूजा करून परत त्यांना आरती करून हळदी कुंकू वाहून मग आत घेऊन जायचं. आणि कसं कोण तुळशीपाशी करतं आणि कोण आपल्या ह्याच्याजवळ करतं, देवाऱ्याजवळ करतं आतमध्ये घरात. मग मी काय इथं तुळशीजवळच करणार आहे. तुळशी वृंदावन नाही, तुळशीचं कुंड आहे, पाट्यावर ठेवलं आहे. पाट्यावरती ठेवून मस्त अशी छान जी रांगोळी, सुंदर अशी रांगोळी काढल्या, बघू शकता. हे बघा अशी. आणि कसं गव्हाचं रास ठेवूनच आणावं लागते. टोपल्यात म्हणा किंवा सुपात किंवा परातीत कशात बी आणू शकता तुम्ही. गहू, तांदूळ अशी कशाचं बी धान्य घालून धान्यामध्ये आणायचं असते. असं रिकामी कशात आणायचं नसते. मग ते धान्य घातलं आहे, बघा शकता. गहू गव्हामध्ये मी घेऊन आले. लक्ष्मी जे मकोटे, त्यांचे पिलोंडाचे मकोटे आम्ही सगळे केले. म्हणून आता आमची चऊ पण म्हणते मी करते, मी हळदी कुंकू वाहते म्हणून तेव्हा ती पण आले हळदी कुंकू व्हायला. आणि त्याला त्यांच्या पाया पडायला आले ती पण. कसं लहान आहे, नको म्हटलं तरी ऐकत नाही. आम्ही जे केलं ते तिलाच करावंच वाटतंय. मग तसं केली आहे. हे बघू शकता, अशी पद्धतीनं आम्ही आमच्याकडचं आता कसं जशी रीत आता म्हणजे झालं देऊन बी 4-5 वर्ष झालं. जसं 4-5 वर्ष मी करत आले तसं आता ह्याच्या पुढं पण असंच करत जाते मी आणि असंच करते. मग कसं एकदा आपल्याला सवय झाली ना, ती सवय होत्या करून घ्यायची, बघायची, जायची. मग ती आता हे बघा झालं आमचं सगळं, तिथं पूजा झाली. मग पूजा झाली, आरती करून घेऊन आता मी हे करणार. आणि हे आमची सून ना, हे बघा, हळदी कुंकाचे छापे काढते, पावलं काढते, लक्ष्मीचे हळदी कुंकाचे पावलं काढते. आली लक्ष्मी आली, कशाच्या पावलाने, सोन्याच्या पावलाने आली, असं म्हणत म्हणत तिनं ते हळदी कुंकाचे छापे काढते. आम्ही सगळं हे करून एकमेकांनी हळदी कुंकू वाहून घेऊन प्रत्येकाने सगळ्यांना बी हळदी कुंकू पण आम्ही पण लावून घेतलं आणि देवाला पण, हे म्हणजे गौरयांना पण लावलं. कुणी कुठल्या भागात गौरी म्हणते ते, कुठल्या भागात लक्ष्मी म्हणते ते बघू शकताय. हे सगळ्यांनी आम्ही पण हळदी कुंकू लावून घेतलं. मग असे हळदी कुंकू लावून घेऊन हे कसं बायांचं, स्त्रियांचं सण असतंय. आता सगळं कसं सुट्टी नसत्या का आणि एकत्र आता दोघी सुना, माझी मुलगी, मी, हा आता मिळाले मग एकत्र झाले. त्याच्यामुळं मग आता आमचं सण सगळं एकत्र. आणि आमचं मोलू बघा इकडं काय गोलू ताट वाजवतोय, म्हणजे वाजवीत गाजवीत त्यांना घेऊन यावं घरात म्हणून ते वाजवीत गाजवीत त्यांना पोळं ते वाजवते. त्या मग आमची मोलू तर वाजवते. मग बाकीचे काय बच्चा पार्टी आमची, त्यांना बाहेर येऊ नका, मधीच बसा म्हणतात, ते मधीच बसले. तर असं करून आम्ही आमच्या ह्या पद्धतीनं हे करता. आणि का हे बघा, बघू शकता तुम्ही, तुमच्याकडं कसं करता काय नाही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे बघा, असं ह्या पद्धतीनं सगळं आम्ही हळदी कुंकाचे ही छापे करत, बोटानं करत चौकट घेऊन आलं. आणि कसं त्यांना आणायचं, आणून आपले घरात चौकट सगळं कानाकोपऱ्यात फिरवायचं. परत आपले तिजोरी दाखवायची, आपल्या धनधान्याचे जिथं आपण ठेवतो ते सगळं त्यांना दाखवायचं, करायचं. मग फिरवून त्यांना माहेरवासनीला सगळं घरात दाखवायचं. घर दाखवून फिरवून आणून मग नंतर कसं आहे, आपण जिथं आपलं तिला हे करायचं असतं तिथं नेऊन ठेवायचं असतं. मग हे बघा, इथं असं आणून ठेवले आम्ही. आता कसं इथं मकर घातलं आहे, मकरामध्ये इथंच आणून ठेवले. मग आता इथून हे मकरातलं सगळं आता गणपती पण तिथंच बसवलं आम्ही, लक्ष्मी पण तिथंच बसवतो आहे. मग त्याच्यामुळं हे आता हे बघा, बघू शकताय, नैवेद्य दाखवायचं आता त्याला भाजी भाकरीचं नैवेद्य करायचं, भाजी भाकरीचं नैवेद्य पण दाखवायचं. त्यांची आजची आवडती भाजी आहे तांदूळ कंत्राची म्हणा, सप्पक भाजी आज, म्हणजे जर सप्पक भाजी नाही मिळाली तर कुठलीही भाजी तुम्ही करा, पण आज भाजी भाकरीचं नैवेद्य आहे त्यांच्यासाठी. मग भाजी भाकरीचे नैवेद्य पण मी केले. मी गेलते मार्केटमध्ये, सहज मला मिळून गेली तांदुळक्याची सप्पक भाजी. मग मी आणले आज, आणून ते भाजी निसून करून भाजीचं, त्याच भाजीचं मी नैवेद्य केले. तुमच्याकडं कशा पद्धतीची भाजीचं भाकरीचं नैवेद्य देताय का, का दुसरे कुठले नैवेद्य देताय, मला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. मग अशी आमची साधी भोळी पूजा आहे. कसं मग मी तुम्हाला तर मगाशी म्हटलं ना, माझ्या आता आईकडे होते, पण माझ्या सासरी मुळात माझं जसं लग्न होऊन आले तसं माझ्या सासरी लक्ष्मीच नव्हते. त्याच्यामुळं मग हे यांच्यात कसं करतात कसं नाही काय माहिती नव्हतं काय नाही. आता जसं मी आईकडे करतात तसं त्या पद्धतीनंच असं मला जेवढं कळतं आहे तेवढं मी करते. मग पुढं आता माझं बघून माझ्या सुना पण तसंच करत्याला. मग त्याच्यामुळं ही बघायचं कसं, एकदा बघितलं ना मग ती परंपरा रीत तसंच पाळायची, सांभाळायची. मग आता माझी सासू केली नाही म्हणून मला माहिती नाही, आईकडं होतं मग थोडं बहुत माहिती आहे, त्याच्यामुळं मी करते. मग असंच हे करत जायचं. त्याच्यासाठी कसं हे माहिती असणं पण गरजेचं आहे. मग आता लोकांना पण कसं घरोघर आहेत आमच्या गावात, इथं प्रत्येकाच्या घरोघर आहे, ते मी जायची करायची, त्यांना बोलवायचे करायचे, हळदी कुंकाला जायची, गाठी घ्यायला जायची. परंतु कसं हळदी कुंकाला गेलेलं, गाठी घ्यायला गेलेलं आणि आपल्या घरच्या घरी असलेलं ते जरा भाग निराळाच असते. त्याच्यासाठी मग तेवढं काही ही वाटत नव्हतं. आता घरात आल्या म्हटल्यावर तेवढं आता काळजी पण करावं लागते, घ्यावं लागते. मग हे बघा, बघू शकताय, मी असं ह्या पद्धतीनं नैवेद्य बिवणं करते आणि त्यांना आता इथून जेवण खावणं घालून मग नंतर उभा करायचा आपला रात्रभर. मग तुम्ही कसं करता का आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला आजचा व्हिडिओ कसा वाटला का आणि मला नक्की कळवा. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असाल तर लाईक करा. लाईक करत नाही का आणि पूर्ण व्हिडिओ बघितला तुम्ही, चांगलं वाटते मला. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि असाच व्हिडिओ बघत जावा, सपोर्ट करत जावा मला. हे बघा, असं मी करते. आणि कसं वाटतंय का आणि माझे व्हिडिओ पण मला पण सांगत जावा. सांगितलं केलं तर बरं वाटतंय. आणि इथं तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. माझे पूर्ण व्हिडिओ बघता धन्यवाद. आता इथंच व्हिडिओ संपिते. हे बघा, बघू शकता, असे आरती बिरती केले केले. तुम्ही आज पण असेच करताय का कसे मला सांगा. तोपर्यंत धन्यवाद.